मला काळजी आहे ती तुमची आणि तुमच्या ज्या काही पुढच्या पिढ्या आहेत त्या या देशाच्या स्वातंत्र्यात लढ-, ज-, जगणार आहेत, त्या हुकुमशाहीच्या गुलामगिरीत जगणार आहेत, ते ठरवणारी ही निवडणूक आहे. भारतीय जनता पक्षाने आजपर्यंत जो काही बेंबीच्या देठापासून आरडाओरडा केला त्यांचीच धुणी आता यांना धुवावी लागतायत. म्हणजे भाजपच्या कार्यकर्त्यांची मला दया येते की ज्यांना तुम्ही भ्रष्ट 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 म्हणून ज्यांच्या अंगावर तुम्ही चिखल उडवलात त्यांची धुणी भांडी आता तुम्हाला करायची वेळ आलेली आहे. फोड फोडणवीस ना, नाही कारण ते नुसतं त्यांना फोडाफोडीशिवाय धंदाच नाहीये दुसरा. कपट कारस्थानं करायची, नीच कारस्थानं करायची. आणि हे म्हणे गृहमंत्री घरफोडे, हे घरफोडे यांना आता खरं गृहमंत्री म्हणण्याच्या ऐवजी घरफोड्या मंत्री म्हणायला पाहिजे. हा घरफोड्या मंत्री आहे, दुसऱ्यांची घरं फोडतायत आणि स्वतःची घरं भरतायत. आणि ज्या शिवसेना प्रमुखांनी मोदींना तेव्हा वाचवलं होतं त्या शिवसेना प्रमुखांच्या शिवसेनेचा यांनी घात केला. हा घात मी नाही सहन करू शकत, मी अजिबात सहन करणार नाही. आणि म्हणे लोकशाही, मोदींच्या हात बळकट करा, मोदींच्या हात बळकट करा. अशोकराव म्हणाले काल मोदीजींचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही जातोय. अरे स्वप्न पूर्ण करायला माझ्या शेतकऱ्याची आधी झोप उडालेली आहे, तो झोपू शकत नाही, त्याला स्वप्न पडू शकत नाही. आणि मोदींचं स्वप्न काय मोठं मारे, मोदींचं स्वप्न काय, मोदींचं स्वप्न शेतकऱ्याला गोळ्या घालाय मोदींचं स्वप्न. और ऐसे रिश्ते को मैं नहीं मानता हूं. जे सुखामध्ये साथ देतात ते रिश्ते जरूर असतात, पण संकटामध्ये जे साथ देतात ते फरिश्ते असतात, ते देवदूत असतात. आणि आज तुम्ही सगळे माझ्यासोबत त्याच रूपामध्ये आलेला आहात. पण ज्या बाबासाहेबांनी आपल्या देशाला एक घटना दिली, एक संविधान दिलं, ते संविधान हे जर का आता मानत नसतील तर संविधानाची ताकद काय असते हे आता आपल्याला यावेळेला त्यांना दाखवून द्यायचं आहे.